Guys, welcome or welcome back to Chavan Sisters.
Guys, welcome or welcome back to Chavan Sisters. तर ॲक्च्युली आम्ही हा इंट्रो पार्ट विसरलेलो करायला. काल अचानकमध्ये आम्ही केला शूट आणि जे बघितलं काय गोंधळ घातला तो आम्ही.
Shoot केलं.
गाईज, आता इकडे माझं जे जीन्स ऑल्टर करायला दिलेली,
ही बघ, ही आणि ही एका पायाची
ग्रे वाली होती ना एक?
हा ग्रेवाली, हा ते आम्ही घ्यायला आलो.
ग्रे आणि ब्ल्यू ना?
आणि एक सीन दाखवते तुम्हाला.
दिसतंय का? ही बघ,
हिने ना चप्पल बघा माझी एक, आम्ही सेम आहे ना म्हणून.
पण मी पूर्ण अख्खं गाव हिंडून आली, म्हणजे मी बाहेर फिरायला गेलेली आणि तिकडे हा मी मी ही चप्पल घालून गेलेली.
ह्या चप्पल स्पष्ट आहे, जरा जरा चेंज आहे.
हिची एक चप्पल घातली, एक चप्पल माझी घातली
आणि मी काढतानाच मला समजलं की
आणि मी एवढी फिरली तरी मला लक्षात नाही आलं की,
कारण की हिची चप्पल जरा टाईट होते मला माझी
तरी मला समजलं नाही. आणि आता आम्ही चाललोय,
खायला, दुसरं काय.
चला माझी जीन्स घ्या.
बस आली
बस आली. ही बोलते, सोनल बोलते व्हिडिओ काढा.
व्हिडिओ काढायला घेतलं तर बस आली.
हा ना.
आता. आता आता कुठे आहे?
पुढे
सरळ
खरं
शंभर वेळा गेलो तरी पण हिला रस्ता नाही माहिती.
माहिती
ब्लॉग घेते का?
ब्लॉग पण घेते, सगळं घेते. आणि आता आम्ही
लोक बोलतील सोनल ट्रिपल सीट घ्यायचं बंद कर. इकडे इकडे
हा ट्रिपल सीट नाही घ्यायचं, अलाउड नाही आहे इथून. नाही सोनू कोणता रस्ता सांगते. शी व्ह्युअर्सला एवढा घाण कॅमेरा माहिती.
आता सॉरी, आता आहे. ती बोललाय मला
हळू प्लीज.
ये आलं भाई.
आणि
आलो आलो आता आम्ही आलो जिथे आम्हाला जायचं तिथे आलो आम्ही. आणि असे निर्लज्ज प्रमाणे या मुली इकडे बसतायत, इकडे बसतायत, इकडे बसतायत फोटोजसाठी.
हे असं पण नाही आवडत फोटोसाठी. अरे येतच नाही
ते त्यांनी
छान दिसताय ग दोघी.
काढ.
ब्लॉग या
अरे इथून उजेड इथे असं
तो फिरव त्यांचं ते फिरव.
आणि हा एक बंद पण आहे. हे फिरत नाही, विचारू का? हे टेबलावर लाईट आणि थोबड्यावर लाईट आहे आपल्या. टेबलावर लाईट आली की
जाऊ दे, मी कशी दिसते मला पण ई शॉपिंग लागेल भाई. काय केलं,
बघतोय.
हकलणार आहेत आता आम्हाला ह्यांच्यामुळे.
त्याने बघितलं
ॲज युजल आमचं हे आलेलं आहे व्हेज सिगार.
यामी,
व्हेज सिगार नाव ऐकलं सिगार.
कारण ते असं सिगरेट सारखं त्याचं
सिगरेट सारखी डिझाईन,
शेप आहे.
शेप.
लोक बघते.
चला खाऊया, खाऊया का?
हा चला,
भाज्या
आणि इथे आमचं आलेलं आहे तंदुरी मोमोज
भाज्या
सिझलर.
तंदुरी मोमोज.
Fried राईस.
आणि त्यात तेलाच बोलतात ना सिझलर.
हे काय डाळ? ही डाळ
डाळ डाळ नाही, that is
Focus नाही झाला
what we say sauce.
दाल तडका आहे.
दाल तडका आहे म्हणजे ही काय ही काय खिचडी आहे?
चव दाल तडका. आई शपथ, खिचडी खायला खिचडी खावायला आणली आहे.
आया. चला आता खातो, काय आहे ते खावं लागेल आता. फर्स्ट टाइम मागवलंय. भाज्या भाज्या आणि भाज्या खायचंय.
बटाटा तो बटाटा
बटाटा नाही आहे, कॉर्न आहे, बेबी कॉर्न.
कुठे?
भाज्या ही खाऊ शकते, ही व्हेज आहे.
ती ती भाज्या सोडून सगळं खाईल.
हा, बेबी कॉर्न तर बिलकुल आवडत नाही मला.
मग व्हेजिटेरियन आहे.
बेबी कॉर्न नाही खात, फक्त ब्रोकली खाते,
हा, ब्रॉकली आवडतं.
कारण ती जरा हेल्दी आहे ना, म्हणून तेच खाते.
साईडला चालला हळूहळू.
नर्साच्या मदत अजून फिरा ट्रिपल सी.
आई शपथ, टायर पंक्चर झाला.
टायर पंक्चर झाला.
ट्रिपल सीट नाही झालाय तो ऑलरेडी पंक्चर होता, मग ट्रिपल सीट बसला, त्याच्यावर अजून प्रेशर आलं, हे झालं.
बाबा काय भाईसा दिसतोय बघ ना.
हा,
पुढचा पण झालाय.
ते जाऊ दे ना, आता हे नीट कुठे करायचं?
जायचं कसं
जायचं कुठे
एक तर मध्येच बाई थांबली आहे मध्येच.
यार, जरासं पुढे तरी झालं पाहिजे होतं तिथे. हा तिथे अरे तिथे
तू, आम्ही चालत येतो,
आता?
पेट्रोल पंप आहे ना, पेट्रोल पंप आहे.
तू हळूहळू गाडी घेऊन चल पुढे.
सिरियस झालाय आता, आम्ही काय करणार? मला खूप टेन्शन आलंय. असं तसं
हसत हसत टेन्शन आलं तुला.
आम्ही आता ऑटोने चाललेलो आहोत.
टायर बिघडले.
गाडी ठेवली तिथे पेट्रोल पंपच्या इथे, आणि कारण की सगळीकडे आता शॉप बंद झाले, मग आता गाडी ठेवली आणि ऑटोने निघालो.
कुठेच नाही मिळालं आम्हाला.
तर काय करणार, पूर्ण आवाज पण येतोय टायरचा. कारण मी सर्व्हिसिंग दिली,
एवढं सर्व्हिसिंग करेपर्यंत ठेवायचं.
कारण की टाइमच नव्हता माझ्याकडे. आता कॉलेज समजा
स्वतःला जपतो ना तसं त्याला पण जपायचं.
तुमची पण गाडी आहे ती, नुसतं मला चालवायला दिली म्हणून माझ्याकडेच हे करतात सगळं.
आणि तुला पण समजा, मी दहा वेळा बोलतच होते.
मग चालायचं घेऊन, बोलून काय नाही होत, नंतर माझ्यावरच नाव टाकतात.
हा, इथे महेश आहे आणि इथे सोनल. आम्ही आलेलो पंचरची हवा काढाय, पंचरची हवा.
अरे कहना क्या चाहते हो?
सोनल, कसं वाटतंय?
काय माहित.
हालात बदल गए, बातें बदल गई, इंसान भी बदल गया.
असू दे. आमचं टायर पंक्चर नव्हतं झाला गाईस, फक्त हवा गेलेली. आणि आता फायनली आमच्या सवारीवरून आम्ही चाललेलो आहोत. किती आनंद होत आहे. खुदकी गाडी बिचारी, मला एवढं दुःखी होत होतं की आमची गाडी तिकडे.
टेन्शन आलेलं काल रात्री, डोकं दुखायला लागलेलं माझं.
हा, सोनलचं तर डोकं दुखत होतं आणि माझं पण. आणि आता गाईस,
गोळी घेतली काल तेव्हा झोप लागली.
आता आपण लुक स्टुडिओला जाणार आहे. त्याच्या आधी घरी जातो, जेवतो आणि मग लुक स्टुडिओसाठी निघूया. एक तर आज कल्याणला जायचंय. मास्क गाईज असा खाली होता आणि सोनलने पण मास्क नाही लावलं. आणि आता स्कूल सुटलेत वाटतं, तर स्कूलच्या मुली होत्या आणि ते हाय किती एक्सायटेडली हाय केले, इतकं भारी वाटलं.
पण तेव्हा ब्लॉग घ्यायला घेत भेटला नाही कारण
हा ब्लॉग आता त्या मोमेंटला एक तर गाडी पण चालवतोय आणि त्यांना आपण तो मोमेंट, हा आणि तो मोमेंट आपण पण एन्जॉय करत होतो, त्यांना आपण पण हाय करत होतो.
आता त्यांना दाखवला.
नाही काही ब्लॉग घेता आलं, पण भारी वाटलं असं. वाव. ते खुश होतात ना, त्यांचा फेस बघूनच एवढी ब्राईट स्माईल आमच्या फेसवर पण येते ना, भारी. हे आम्हाला ईद स्पेशल मंजूर दादाने काय आणलंय, हे काय बोलतात खीर, आणि हे काय बोलतात
खीर.
गोड गोड भजी आहेत ती.
गोड भजी. आम्हाला नाही माहिती याला काय बोलतात, पण ईद स्पेशल आम्हाला खास हे आणलेलं.
पनीर,
बिचारा छोटा माहीर आलेला द्यायला आम्हाला, पण काल आम्ही अवेलेबल नव्हतो,
शेव कुर्मा.
नव्हतं.
काल आम्ही बाहेर होतो जसं की ब्लॉगमध्ये बघितलं, आणि त्याच्यामुळे ते आम्हाला काल ईद स्पेशल आणून दिलं आहे. तर मी आता टेस्ट करून बघते खीर.
खीर कुर्मा ना काय, खीर कुर्मा
शेव कुर्मा.
मी दुधाची जास्त फॅन नाही, सगळ्यांना माहितीच आहे. मी खीर वगैरे जास्त नाही खात.
छान लागते ना गरम केली तर.
मस्त कोजागिरी पौर्णिमेला असतो ना
हा करतो तसं.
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 तसं ड्राय फ्रुट्स वगैरे मस्त मस्त टेस्टी आवडली मला.
आणि आता आम्ही चाललोय.
आणि हे हे पण टेस्टी आहे. हे खाते मी, गोड आहे तुम्ही खाते, हे पण छान आहे.
गोड आहे हा. आता खाते.
आणि हे सगळं खाऊन घेते मी आणि आता निघतोय कारण की लुक स्टुडिओला जायचं, ऑलरेडी लेट झाला आहे. स्वतःला सोनल आणि मी पॅम्पर करायला चाललोय. So let's go.
आता इथे आम्ही आलो आहोत आणि इथे ऑपरेशन थिएटरमध्ये आणि दीदीचं ऑपरेशन होणार आहे.
नाही, ऑपरेशन
इथे ते आले आणि ते सगळं फेशियल करणार आहे. दीदी कुठचं फेशियल करते?
आपण कोरियन फेशियल करतो.
Korean facial. तर आता बघूया आपण रिझल्ट कसा येतो. आणि
हम्म.
काय लागलं? तर चला बघूया आपण कसं होतंय.
इसके अंदर क्या है? हाँ, क्या है? सोनल के अंदर क्या है?
डायपर.
मैं. हाँ,
मगासपासून हसतोय.
सोनल के अंदर क्या है? मैं.
ते बघ, ते बघ.
सोनल के अंदर क्या है? मैं.
आवाज काढलाय.
नुसता खुशीत आहे, नुसता खुशी.
सकाळी आज बघितलं तेव्हा केस होते बाबूच्या डोक्यावर, आता उडाले केस.
सोनल क्या बोलती है? मैं.
पप्पांनी हेअरकट केला.
सोनल क्या बोलती है? मैं.
जाम असतोय जाम.
तेरा टकला हुआ, तूने क्या बोला? ए.
काय पण बोलताय पप्पा आणि हसतोय.
मेरे से मस्ती नहीं, हाँ ज्यादा मेरे से ज्यादा मस्ती नहीं.
हा, इथे दीदीचं शूट चालू आहे.
इसमें नहीं था चालू चल तो अभी चालू हुआ क्या?
गाईज, ब्लॉग आता शूट चालू आहे, शूट लुक स्टुडिओ खडकपाडा.
ठीक आहे. ब्रँड.
डिस्क्रिप्शनला देईन मी ॲड्रेस, नक्की विजिट करा. मॅगडीच्या बाजूलाच आहे. ए बाबा बाबा,
तीन तीन लोक हिच्या नेलपेंटला हात लावत.
म्हणजे केवढं एवढं डिफिकल्ट टास्क दिलाय मी सगळ्यांना की सगळ्यांनी या आणि माझे नेल्स करा.
पेंटिंग. आता भाई करताय का?
भाभी झाले, आता भाई आहे वरती.
हे तुम्ही हे करा, त्या बोटाचे दाखव.
सोनलने पण केला.
हे मी केले.
सोनलने अर्धे तुटके मुटके, सगळ्यांनी सगळ्यांचा हातभार आहे माझ्या नखांना.
मी एवढा. अरे भाईनी करून झाला भाई.
सीखो यार भाभी कुछ भाई से मेरे.
<laughs>
पेंटर थे क्या?
देखो, हो जा, हो गया, हो गया.
पेंटर थे क्या भाई?
वाह, हो गया बस.
हाँ, फोड़ा सब नेल पेंट पे फोड़ दो.
देखा, ऐसा हॉरिझॉन्टल पकडने का, वर्टिकल नहीं. इकडे भांडण झाले. ह्यांच्यामुळे ट्रॅफिक जाम होतं. काय करायचं, यांचं भांडण काय संपत नाही. रात्री नुसतं भांडण कुठे पण व्हायलाच पाहिजे. अजून एक झालेलं, अजून एक भांडण होतं, पण माझा फोन काही मला साथ नाही दिला माझ्या फोनने.
याच्यामुळे रात्रीचं बाहेर नसतं निघायचं आणि म्हणून पप्पा मम्मी ओरडतात.
हा, ओरडतात कारण की सगळीकडे नुसतं भांडणच असतात कोणाची ना कोणाची. जे आम्ही दिसत नाही. चला बाई.
पण आज खूप अं, दिवसानंतर असा आम्हाला उशीर झालाय आणि त्याचा ओरडा पडलाय.
हा,
तर आता कानाला खडा, नेक्स्ट टाइम पासून उशीर नाही होणार.
येस. आणि ते आमच्यामुळे असं म्हणजे ॲज सच झालं नाही आमच्यामुळे, कारण आम्ही लवकरच गेलो.
आणि कारण की आम्ही स्वतःहून पर्सनली नाही केलं, आता काम होती हा, म्हणून
तर ते काम होतं म्हणून ते होतं लेट, पण it's okay. पण अशी भांडणं होतात बाई सारखी सारखी. लोक आजकाल नुसते मारायला सुटतात. जाऊ दे, चला आता आम्ही सबको भाई बनना है अब.
सबको भाई बनना है.
हम भी भाई, तुम भी भाई, अब क्या है. चला आता जातो आणि अं, जेवतो थोडंफार आणि मग झोपतो.
एडिट करायचे व्लॉग्स मला.
एडिट करायचंय आणि मग फायनली नेल्स खूप अं, महिन्यांनंतर केले आहेत. आता थोडंसं शो ऑफ होईल आणि मग नाही दिसत असलो तरी फक्त आवाजाने फक्त हे करा.
यात दिसतोय का आपण?
चला बाय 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 बाय.
समजून घ्या.